आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
आळंदी परिसरात कंपनीमध्ये असलेला इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मरचा स्फोट. गुरुवारी दिनांक 8 फेब्रुवारी आज रोजी सायंकाळच्या सुमारास आळंदी परिसरातील लक्ष्मी मेटल या कंपनीमध्ये असलेल्या इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, आळंदी जवळ सोळ्या गावामध्ये लक्ष्मी मेटल ही कंपनी आहे. कंपनीमध्ये इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला आहे. गुरुवारी सायंकाळी या ट्रान्सफॉर्मरला आग लागली आणि ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झालाय. यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची तर 7 जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पिंपरी चिंचवड अग्निशामक विभागाचे चिखली, मोशी, भोसरी आणि मुख्य अग्निशामक केंद्रातील पथके घटनास्थळी रवाना झाली आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं असून कुलिंग ऑपरेशन सुरू आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.